सध्याची शेतकऱ्याची कंडिशन जर बघितली तर शेतकरी karjmafi मागतो आहे, नापिकी मागतो आहे, नुकसान भरपाई मागतो आहे, पीक विमा मागतो आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तर शेतकऱ्याचं अवलंबित्व हे सरकारवर आणि त्यांच्या धोरणांवर डिपेंड आहे असं आपल्याला त्या ठिकाणी दिसतं. परंतु मी अनेक वर्षापासून हे YouTube channel चालवतो. माझं शेतीमध्ये शिक्षण झालेलं आहे. आम्ही पेरणी ते काढणी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो. यातनं हजारो शेतकरी आमच्या कॉन्टॅक्टमध्ये असे आलेले आहेत की त्यांचं अवलंबित्व सरकारवर नाही आहे. काही शेतकरी तर असे आहेत की त्यांना सबसिडी गोडाऊनसाठी दिलेली आहे, पण तरी सुद्धा त्यांनी ती नाकारली, आम्हाला नको आहे तुमची सबसिडी, आम्ही खंबीर आहोत, असे सुद्धा शेतकरी आहेत. त्यामुळं पेरणी ते काढणी हे संपूर्ण मार्गदर्शन, त्याचबरोबर त्या पेरणी ते काढणीच्या मध्ये आपल्याला टेक्नॉलॉजी लागते, ज्याला आपण जुगाड म्हणतो, जेणेकरून आपली मेहनत कष्ट वाचतात. त्याचबरोबर आपण पेरून काढलेलं पिकवलेलं हे विकण्याची सोय, त्याचं मार्केट, त्याचबरोबर एक्सपोर्ट, ते परदेशात, परराज्यात, परजिल्ह्यात, मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी कसं पाठवायचं त्याचं नियोजन. त्याचबरोबर हे सर्व करत असताना ज्या शेतकऱ्यांनी स्वतःला सिद्ध केलंय ते अनुभवी शेतकरी, ते उद्योजक शेतकरी, ते व्यावसायिक शेतकरी. त्याचबरोबर शेतकऱ्यांची मुलं शेतीला धरून एखादा मोठा व्यवसाय निर्माण करतात आणि ते आज कोट्यावधी रुपयांचा त्यांचा टर्नओव्हर आहे, असे सुद्धा लोक आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. एकंदर युवा शेतकरी, अनुभवी शेतकरी, व्यावसायिक शेतकरी, उद्योजक शेतकरी आणि ही यांच्यासोबत विद्यापीठ, त्यांचे शास्त्रज्ञ, अशी सगळे लोक आमच्या संपर्कामध्ये आहेत. मला असं वाटतं या सगळ्यांची मोठ जर मी बांधू शकलो आणि त्या माध्यमातून नेमक्या त्या शेतकऱ्यांपर्यंत नेमकं ते तंत्रज्ञान आणि नेमकी ती माहिती जर मी पोहोचू शकलो आणि असं मोघम लाख 2-3 लाख लोकांपर्यंत बोलण्यापेक्षा ठराविक लोक टार्गेट करून त्यांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल जर घडून आणता आला आणि त्यांचं जर सरकारवरचं अवलंबित्व जर मला काढता आलं तर आयुष्य सार्थकी लागेल असं वाटतं. त्यामुळे आपण हा एक ट्रेनिंग कोर्स सुरू करतो आहे. आमची गडलिंगेश्वर फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे, नुकतीच आम्ही कंपनी स्थापन केली आहे आणि त्या कंपनीच्या माध्यमातून, गडलिंगेश्वर फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून आपण हा प्रोग्राम, ही जी कार्यशाळेचा प्रोग्राम रन करतो आहोत, याचे दोन टप्पे आहेत. एक ऑफलाईन सुद्धा आपण करतो आहोत, ऑनलाईन सुद्धा करतो आहोत. आता जे काय आपण तज्ज्ञ बोलवतो, आपण फुकट काही दिलं त्याची किंमत नसते. थोडक्यात एक्झाम्पल सांगायचं झालं, गावात कीर्तनाचा कार्यक्रम ठेवा, लोकांना सांगा की कीर्तनकाराची काहीच फी नाहीये. लोक म्हणतात आम्हाला कीर्तनाला यायचं नाही, लोक कीर्तनाला येत नाही. परंतु गावामध्ये कीर्तन ठेवा, लोकांना सांगा कीर्तनाची फी लाख रुपये आहे. लोक म्हणतात लाख रुपये घेणारा कसा आहे ते आम्हाला एकदा बघू द्या, आणि लोक मोठ्या प्रमाणात येतात. म्हणजेच काय, पैसा जिथं दिला जातो तिथं मन लावून आपण ऐकतो सुद्धा आणि मन लावून आपण आपला पैसा दिला आपण ते चांगल्या पद्धतीने करतो सुद्धा. लाखोच्या रुपयामध्ये तुमच्याकडनं वसूल करायचे नाही, मी तर तुमचाच आहे, तुमच्यासाठी कायम फ्री अवेलेबल आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठेही शेतकऱ्यावर अन्याय झाला तर मी त्या ठिकाणी पोहोचतो, माझा वाद नाहीये. परंतु हे जे व्यावसायिक लोक आहेत, प्रोफेशनल लोक आहेत, जे स्वतःच्या पायावर उभे राहिलेत आणि शेती क्षेत्रात त्यांनी करिअर केलंय, तर फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं, एक टोमॅटो उत्पादक शेतकरी आहे, टोमॅटोचं मी तुम्हाला उदाहरण सांगतोय. टोमॅटो उत्पादक शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याचा 45 वर्षाचा अनुभव आहे. खाच खळगे टप्पे टोंपे सगळं त्या माणसानं अनुभवलेलं आहे. आणि नेमकं टायमिंग, त्या टायमिंगमध्ये ऑफ सीझनमध्ये टोमॅटो कसा जगवायचा आणि कसं मार्केट कॅप्चर करायचं, मार्केट हस्तगत कसं करायचं, ट्रान्सपोर्ट, या सगळ्या गोष्टी त्याचा अनुभव आहे. तो व्यक्ती जर आपण घेतला, ऑनलाईन आपण जर ट्रेनिंग किंवा कार्यशाळा घेतली, त्याला आपले ठराविक लोक, फक्त तो व्यक्ती आपण घेतो आहोत, तो प्रोफेशनल आहे, त्याचा एक दिवस किंवा 2-3 तास किंवा 1 तास आपल्यासाठी जो खर्ची घालतोय, त्याचं 45 वर्षाचं ज्ञान तो आपल्याला देतोय, त्या मोबदल्यात तो आपल्याकडनं 5-10 हजार रुपये घेणार आहे. मग ते 5-10 हजार रुपये आपल्या सगळ्यांमिळून आपल्याला द्यायचे आहेत. मग त्याचे काय आम्ही किरकोळ फी असणार आहे, किरकोळ तुमच्या मुलासाठी तुम्ही दिवसभर जेवढा खर्च करता त्याच्यापेक्षाही कमी फी आपण तुम्हाला लावणार आहोत. परंतु ती फी दिली म्हणजे माणूस मन लावून ऐकतो आणि अशा पद्धतीने आपण ते ट्रेनिंग घेणार आहोत. मग ते वेगवेगळे पिकं आहेत, म्हणजे काय आता फक्त सोयाबीन आणि कापूस इतकंच आमच्या मराठवाडा विदर्भामध्ये दिसतं आहे, तर त्याला अनेक पर्यायी पिकं देता येईल, त्या पर्यायी पिकांचं मार्केट उपलब्ध करून देता येईल. काही मार्केट आम्हाला स्वतः होता आलं तर त्याचा आनंद आहे. आणि या माध्यमातून आपण हे ट्रेनिंग पुढे चालू करणार आहोत. एकंदर शेतकऱ्यांसमोर पर्याय निर्माण करून पेरणी ते काढणी टेक्नॉलॉजी त्याला देऊन आणि काढल्यानंतर त्याला विकण्याचं मार्गदर्शन देऊन ते आम्ही करणार नाही, तुम्हाला लिंक करून देणार आहोत. आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांचं जर भलं होत असेल तर याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट काय आहे. सरकार क्या समस्या सुलझाए, सरकारी समस्या आहे असं थोर शेतकरी नेते शरद जोशी यांनी सांगितलं. महात्मा फुले साहेब म्हणायचे की कलम कसाई, कलम कसाई म्हणजे काय, कलम कसाई म्हणजे काय की हे सरकार जे आहे ते कलम कसाई आहे, यांची एक कलम आमच्या हजारो शेतकऱ्यांची बळी घेऊन जाते. मग त्या सरकारच्या दोन विंगच्या माध्यमातून एक विंग आपली सरकारसोबत भांडते आहे धोरणात्मक आणि दुसरी विंग शेतकऱ्यांची पिकं आणि त्याच्या मार्गदर्शनासाठी काम करते आहे. आमचा मोबाईल नंबर 8263932206 हा तुम्हाला स्क्रीनवर दिसतो आहे. हा मोबाईल नंबर तुम्हाला व्हॉट्सअपचा आहे, त्याच्यावर कॉल लागणार नाही. हा मोबाईल नंबर सध्या तुमच्याकडे सेव्ह ठेवा. यानंतर मी पुढे अपडेट देणार आहे, त्या अपडेटच्या माध्यमातून आपण हे ट्रेनिंग लवकरच सुरू करतो आहोत. आज नवीन वर्षाच्या निमित्तानं मी याची फक्त घोषणा करतो आहोत. जळी स्थळी काष्टी पाषाणी शेतकऱ्याचं हित मला दिसतं आहे आणि शेतकऱ्याला परत एकदा राजा झालेलं बघायचंय, स्वतःच्या पायावर उभं झालेलं बघायचंय, लाचारीचं जीवन संपून त्याला सुख सन्मान आणि स्वाभिमानानं इतर देशातील नागरिकाप्रमाणे जगता आलं पाहिजे, यासाठीचा एक प्रयत्न आहे. तुमचा उत्स्फूर्त सहभाग मला हवा आहे. त्या जास्तीत जास्त चॅनल फॉलो करा. आमचा जो मोबाईल नंबर आहे हा तुमच्याकडे सेव्ह ठेवा. आम्हाला तुम्ही मेसेज करा, मेसेज करून आम्हाला ट्रेनिंगसाठी हे करायचे, ट्रेनिंग संदर्भात बोला, कारण की सध्या काय कर्जमाफीच्या आंदोलनाचं आमचं काम चालू आहे, तर मोठ्या प्रमाणात शेतकरी याच व्हॉट्सअप नंबरवर कर्जमाफीसाठी बोलतायत. तर तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला मेसेज करू शकता की मला तुमच्याकडनं ट्रेनिंग घ्यायचं आहे आणि आम्ही तुम्हाला कोणकोणते ट्रेनिंग घेऊ शकतो हे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी सांगणार आहोत. तर मग ट्रेनिंग संदर्भात तुम्ही आम्हाला त्या व्हॉट्सअपवर मेसेज करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो आणि आपण सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.